जळगाव रेल्वे स्टेशनवर सकाळच्या सुमारास एक महिला यात्री प्लॅटफॉर्म नंबर दोनवरून खाली उतरून पटरी क्रॉस करून तीन नंबरवर चढत असताना रेल्वे मालगाडी तीन नंबरवरून येत होती. ते दृश्य आमच्या आर पी एफचे कॉन्स्टेबल सी जे चौधरी यांना दिसले. त्यांनी तत्काळ परत येऊन त्या महिलेचा हात धरून त्या महिलेला वाचवले. त्याच दरम्यान ड्युटीवर कार्यरत असलेल्या इतर कर्मचाऱ्यांनी तत्काळ स्ट्रेचर आणून त्या महिलेला सिव्हिल अस्पताल जळगावमध्ये घेऊन गेले. मी रेल्वे प्रवाशांना आव्हान करतो की आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार प्रवाशांनी वेळेवर स्टेशनवर येऊन प्लॅटफॉर्मवर लागलेले जिने, ॲक्सिलेटर आणि लिफ्टचा आपण वापर करावा. रेल्वे पटरी ओलांडू नये, त्यामुळे आपल्या जीवितास नुकसान होऊ शकते.